भोर तालुका आणि खंडाळा तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या विंग आणि राजेवाडी गावच्या हद्दीत येणाऱ्या सीतामाई देवी मंदिराबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. पुणे सातारा महामार्गावरील खंडाळा तालुक्यातील शिंदेवाडी येथून भोरकडे जाणाऱ्या मार्गावर पाच किलोमीटर तसेच भोरवरून शिंदेवाडीकडे जाणाऱ्या मार्गावर पाच किलोमीटर अंतरावर विंग आणि राजेवाडी गावच्या हद्दीतील नीरा नदीत हे मंदिर आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात असलेले हे मंदिर पर्यटकांसाठी एक पर्वणीच आहे. या नदीत असलेल्या मंदिराचा आणि येथील वातावरणाचा आनंद घेण्यासाठी एकदा तरी भाविकांनी या ठिकाणी भेट द्यावीच. आणि या मंदिराची निर्मिती करणारे मंदिराचे विश्वस्त रमेश अण्णा महांगरे यांनी मंदिराबद्दल काय सांगितले आहे पाहूयात.
अण्णा, काय सांगताल की या मंदिराची निर्मिती तुम्ही कधी केली आणि कशा प्रकारे केली?
दो हा पहिल्यापासून मला जे वाटत होतं की ह्या देवीचा उद्धार व्हावा, कारण वीर डॅम झाल्यामुळं सहा महिने देवीचं दर्शन घडत नव्हतं, देवीचं दर्शन घडत नव्हतं. त्यामुळं दोन हजार सात साली मी आलो आणि त्या देवीच्या उद्धारासाठी प्रयत्न केला आणि मग देवीचा उद्धार झाला दोन हजार सातला. त्यानंतर मी होडी तयार केली. होडीने मी नवरात्रामध्ये पंधरा दिवस होडी चालवायचो. पुण्यावरून येऊन जाऊन ती होडी चालवायची. पंधरा दिवसानंतर दर्शन बंद व्हायचं. का तर रिक्स मोठी होती. <clears throat> रिक्स एवढी मोठी होती की एखादी काही चूक झाली तर त्याला मी एकटाच जबाबदार होतो आणि आहे. आज
मंदिरासाठी तुम्ही कशा पद्धतीने फंडिंग गोळा केलं
फंडिंग असं गोळा केलं की माझी मी स्वतःची <clears throat> एक एकर जमीन विकून त्या जमिनीचे जे पैसे आले ते सगळे मंदिरासाठी लावले आणि मंदिर उभं राहिलं. आणि त्यानंतर मग होडी चालू झाली. फंडिंग मी माझं स्वतःच टाकलं होतं.
आणि हे कोणत्या गावामध्ये येतं मंदिर, काय सांगताल तुम्ही?
हा, गावामध्ये असं आहे तर विंग हे माझं मूळ गाव आणि राजेवाडी हा माझा शेतसारा राजेवाडीमध्ये, त्यामुळे ही दोन्ही गावं सलग आहेत. पण पण योगदान नाहीये कुठल्याही ग्रामपंचायतीचं मला योगदान नाही, कुठल्याही पंचायत समितीचं किंवा जिल्हा परिषदचं कुठलंही योगदान मला मिळालेलं नाही. त्यातूनही तो देवानी मार्ग काढला, त्यामुळे मला हे शक्य झालं. देव देव
सीतामाई देवीच्या दर्शनासाठी कुठून कुठून भाविक भक्त येतात आणि या देवीची महिमा काय सांगतात?
हा देवीची महिमा अशी आहे की <clears throat> पूर्वजांनी ही मूर्ती इथं सीतामाई या नावाने स्थापन केली आणि त्या ठिकाणी रामाचं मंदिर होतं. ती मूर्ती पाण्यामध्ये एकोणीसशे पा चौसष्ट पासष्टला वीरडॅम झाल्यामुळं सहा महिने आमचं दर्शन घडतच नव्हतं आणि तिथेही घडत नव्हतं. तर ती रामाची मूर्ती आता वरती नेऊन ठेवलेली आहे. कालांतराने त्याचाही जीर्णोद्धार होईल त्यापेक्षा.
आणि या मंदिराच्या माध्यमातून तुम्ही कोणते कोणते कार्यक्रम घेता?
काय होतं या ठिकाणी जे बी काय कोण येतंय इथं जे काय ठेवलं जातंय ओटी वगैरे, ती ओटी आम्ही कुठ आलेल्या कुठल्याही लेडीजला आम्ही वटीवरण करत असतो. वटी एकही वटी दुसरीकडे जात नाही. आलेल्या लेडीजलाच ओटी भरून पाठवलं जातं आणि नवरात्रामध्ये आम्ही दहा वर्ष दहा महिने दहाही दिवस जेवण दिलं जातं.
आणि असं दर्शनासाठी कधी वेळ आहे दर्शनाची?
ते कधी खुल्लच आहे, हे तर मंदिर खुल्लं पाण्यातलं असल्यामुळे भक्त आशेने आता खुल्लच ठेव.
या सीतामाई मंदिराव्यतिरिक्त परिसरात अ, रमेश अण्णा यांनी गणपती बाप्पाचे व श्री गुरुदेव दत्तांचे सुद्धा मंदिर उभारले आहे. तर आपण पाहूयात की या मंदिरामध्ये कशा पद्धतीने निर्मिती केलेली आहे. काय सांगताल या मंदिराबद्दल तुम्ही?
या मंदिराबद्दल असं की इथं दत्ताचं पहिल्यापासून हे वृक्ष होतं, म्हणजे झाड होतं. तर तिथं ब्रह्मविष्णू, माझी खूप मोठी इच्छा होती की छोटंसं का होईना दत्त मंदिर व्हावं, तर बरं का छोटंसं का होईना मंदिर व्हावं असं वेळोवेळी वाटत होतं. मग मला माझे मित्र तिरुपती बालाजी स्टोअर्सवाले शिरवळ हे एकदा येऊन गेले. ते पहिल्यापासून मंदिरात येत होते.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते येत होते, त्या ते म्हटले बाबा ठीक आहे अण्णा, तुमची काय स्वप्न आहे? मग बाबा मूर्ती एक छोटीशी का होईना बसवाय. मग ते म्हटले मूर्ती देवारे वगैरे ना आपण एक जंगी कार्यक्रम करू. त्यांच्या सहकार्याने माझी इच्छा किंवा देवाचं हे पूर्ण झालं, स्वप्न पूर्ण. त्यांचे जावई आणि तिरुपती स्टोअर शिरवळवाल्यांनी हे सहकार्य केलं आणि भव्य दिव्य मूर्ती स्थापन झाली.